बीडच्या 2 वर्षाच्या बाळाने वर्ल्ड रेकॉर्ड केलं. बीडमध्ये राहणारा 2 वर्षाचा ध्रुव याचं बुद्धिचातुर्य पाहून त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. बीड जिल्ह्यासहित संपूर्ण देशासाठी एक अभिमानाची बाब ठरली. 2 वर्षाच्या बाळाला साधं चालता बोलता येत नाही, पण त्याने जगातला सगळ्यात मोठा विक्रम मोडीत काढला. या मुलाची बुद्धी इतकी शार्प होती की ज्याची दखल गिनीज बुकला घ्यावी लागली. 2 वर्षापेक्षा लहान वयाचा बाळाने जागतिक विक्रम केला. ही बातमी जितकी आश्चर्यकारक आहे, त्याहून अधिक आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे, ती म्हणजे या मागचं रहस्य जे त्याच्या आईने उघड केलं. 2 वर्षाच्या ध्रुवला वर्ल्ड रेकॉर्ड केलं ही बातमी जितक्या वेगानं पसरली होती, त्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं त्याच्या आईची मुलाखत व्हायरल झाली. ध्रुवच्या आईने गुपित उघडकीस केलं. प्रत्येक आईला वाटतं आपलं बाळ हुशार असावं, पण ध्रुवची आई अंकिता यांनी नेमकं असं काय केलं की ज्यामुळे 2 वर्षापेक्षा लहान बाळाने जागतिक विक्रम केला? याच्या मागचं आश्चर्यकारक सत्य उघडकीस आलं. या आईने नेमकं त्याला काय खाऊ घातलं, त्याला कसं शिकवलं, ज्यामुळे इतक्या कमी वयात तो इतका बुद्धिमान झाला की ज्याने जागतिक विक्रम केला? ती त्याच्याशी कसं बोलली, कसं वागली, याबद्दल त्याच्या आई अंकिता चरखा यांनी वृत्तवाहिनीशी मुलाखत दिली आणि या मुलाखतीत त्यांनी सांगितल्या काही रहस्यमय गोष्टी, ज्या ऐकून राज्यातील प्रत्येक आई, महिला, माता भगिनी या अचंबित झाल्या. प्रत्येक महिलेला ध्रुवच्या आईचा अभिमान वाटू लागला. मग नेमकं त्या बाळाच्या आईने असं काय केलं होतं, असं त्याला काय खाऊ घातलं होतं, नेमकं कसं शिकवलं होतं की ज्यामुळे 2 वर्षापेक्षा लहान बाळाने जागतिक विक्रम केला, जगाच्या इतिहासात विक्रम नोंदवला गेला? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. बीड शहरातील ब्राह्मणवाडी इथे राहणाऱ्या चरखा कुटुंबात 30 जुलै 2023 रोजी ध्रुवचा जन्म झाला. अवघ्या 2 वर्षाच्या ह्या चिमुकल्याने वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवलं. त्याच्या या विक्रमाचं स्वरूप ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हा चिमुकला 2 वर्षापेक्षा कमी ज्याचं वय आहे, मग त्याला हे रेकॉर्ड का मिळालं, त्याची नोंद का झाली, त्याने नेमकं असं का केलं की ज्यामुळे त्याची नोंद झाली, ते एकदा जाणून घेऊयात. आणि त्यानंतर त्याच्या आईने उघड केलेलं रहस्य, त्याच्या आईने त्याला काय खाऊ घातलं, ती त्याच्याबरोबर कसं वागली, कसं शिकवली याची माहिती. तो चिमुकला विविध देशांचे राष्ट्रध्वज ओळखतो, मराठी आणि इंग्रजी महिन्यांची ओळख सांगतो आणि एवढंच नाही तर तो हजारो श्लोक आणि भजनं म्हणतो, वेगवेगळ्या आकृत्या ओळखतो आणि एवढंच नाही तर पियानोवर वाजवणाऱ्या धून देखील त्याला ओळखता येतात. तुम्हाला माहित आहे की लहान मूल, 2 वर्षापेक्षा लहान मूल काही काहीला चालता येत नाही तर काही काहीला बोलता येत नाही, पण 2 वर्षापेक्षा लहान जो ध्रुव आहे तो जगातल्या सगळ्या देशांचे ध्वज ओळखतो, मराठी, हिंदी, इंग्लिश मधले गाणे म्हणतो, श्लोक भजन म्हणतो, वेगवेगळ्या आकृती ओळखतो आणि त्यामुळे या बहुआयामी बुद्धिमत्ते आणि कौशल्याची दखल वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने घेतली.
ध्रुवचं नाव जगाच्या इतिहासात कोरलं गेलं. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला अभिमान वाटू लागला की बीडचा छोटासा चिमुकला ज्याने जगाच्या इतिहासात आपलं नाव कोरलं गेलं. पण सगळ्यात मोठी आश्चर्यकारक घटना जेव्हा घडली, जेव्हा त्याच्या आईला विचारण्यात आलं की तुम्ही या बाळाला असं काय खाऊ घातलं, तुम्ही नेमक्याला असं काय शिकवलं, तुम्ही याच्याबरोबर कसं वागला, कसं खेळला की ज्यामुळे 2 वर्षापेक्षा लहान मुलगा इतका हुशार झाला, चाणाक्ष झाला. आणि त्याच्या आईने त्याचं रहस्य सांगायला सुरुवात केली. हे रहस्य सांगत असताना त्याच्या आईने एक घटना सांगितली, एक गोष्ट सांगितली जी कोणत्याच आई वडिलांना माहिती नाही, जी जर प्रत्येकाने वापरली तर प्रत्येक मुलगा इतका हुशार होऊ शकतो. त्याची आई म्हणाली, ध्रुव जेव्हा जन्मला होता तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला होता. एका मुलाचा जन्म होणं प्रत्येक घरामध्ये एक आनंदच घेऊन येत असतं, तसाच आम्हाला आनंद झाला. ज्यावेळेस ध्रुवचा जन्म झाला तेव्हा मी खूप खुश झाले होते. ज्यानंतर ध्रुव जेव्हा 1 महिन्याचा झाला तेव्हा तो इतर बाळांसारखाच होता. तो जास्त बोलत नसे, शांत असायचा. त्याचा शांतपणा वेगळा होता. तो डोळे उघडून खूप वेळ माझ्याकडे पाहत राहायचा. मला असं वाटायचंय की तो माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. 2 महिन्याचा झाल्यानंतर त्याचा हा स्वभाव आणखीनच वाढला. तो माझ्या प्रत्येक कृतीकडे लक्ष देऊ लागला. अंकिता ताई ध्रुवच्या या शांत स्वभावामध्ये एक वेगळं कुतूहल जाणवलं. ध्रुव हा त्यांचा पहिलाच मुलगा असल्यामुळे त्याही कुतूहलाने त्याच्याकडे बघू लागल्या. पण त्याचं वागणं इतर मुलांपेक्षा वेगळं होतं. त्यांना वाटलं की हा मुलगा फक्त पाहत नाहीये, तर तो सगळं काही टिपून घेतो. असं होत होत जेव्हा ध्रुव 6 महिन्याचा झाला त्यानंतर एक गोष्ट घडली. तो त्या ठिकाणी जी लहान मुलं असतात 6 महिन्यात जितकं काही त्या ठिकाणी करत असतात तो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच करत होता. तो तोंडामधनं वेगळे आवाज काढायला लागला होता, काही शब्द स्पष्टपणे बोलायला लागला होता. लहान मुले जसे बा बा मा मा करतात तसा तो आवाज स्पष्ट होता. त्याने जेमतेम 1 वर्षाचं झालं होतं चालायला आणि बोलायला देखील सुरुवात केली. इतर मुलांपेक्षा त्याचा विकासाचा वेग जास्त होता हे त्याच्या आईच्या तेव्हाच लक्षात आलं होतं. तो तोत्र बोलत नसो, त्याचे शब्द स्पष्ट असायचे, त्याला हवं ते तो बोलून दाखवायचा. खरं पाहिलं तर ही गोष्ट खूप आश्चर्यकारक होती. त्याचे अंकिताचे सासरे म्हणजे त्याचे आजोबा, आजी, त्याचे वडील सगळेजण कौतुक करायचे. शेजारच्या आसपास तो कौतुकाचा एक आकर्षण बिंदू ठरला होता. ध्रुवचा विकासाचा टप्पा वेगानं पुढे सरकत होता. पण ही खरी याचं पुढे विक्रमात रूपांतर कसं झालं? कारण की त्याच्या आईने इथून पुढे खरी मेहनत घ्यायला सुरुवात केली. त्याच्या आईने एक महत्वाचा किस्सा सांगितला की त्या किस्स्यानंतर त्याची आई त्याला जाणीवपूर्वक शिकवायला लागली. तिच्या लक्षात आलं हा एक अलौकिक प्रसाद आहे देवाचा, एक अतिशय मोठ्या चाणाक्ष बुद्धीचा नमुना आहे. 1.5 वर्षाचा ध्रुव ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्याने अनेक गोष्टी ओळखायला सुरुवात केली होती. 1.5 वर्षाचा झाल्यानंतर त्याने अनेक वस्तू, भाज्या, फळं, प्राणी ओळखायला सुरुवात केली. त्याची आई म्हणाली की मी जे त्याला दाखवायचो तो ते दुसऱ्यांदा पाहिल्यानंतर लगेच ओळखायचा. तिला त्याच्या आईला खूप आश्चर्य वाटायचं.
तो नेहमी त्याला खेळत असताना, खाऊ घालत असताना मी त्याला काहीतरी सांगत राहायचे, काही पण, मग फळांची नावे असतील, काही ठिकाणची नावं असतील, प्रदेशांची नावं असतील, वेगवेगळ्या कपड्यांची नावे, साड्यांची किंवा इतर सगळ्या गोष्टींची नावे, भाजीपाल्याची नावे सांगत राहायची. आता त्याच्या आईला माहिती नव्हतं की तो तितकं ग्रास्प करेल म्हणून, पण त्याची आई त्याला सांगत असायची. पण तो खरंच इतका हुशार होता का, अजून त्याच्या आईला पूर्णपणे कळलं नव्हतं. त्याच्या आईने, अंकिता ताईने एक प्रसंग सांगितला, ज्यामुळे तिला समजलं की ध्रुवची बुद्धिमत्ता ही प्रचंड आहे. एक दिवशी असं झालं, एक दिवशी त्या म्हणाल्या की एक दिवशी असं झालं की मी ध्रुवला जेवण भरवत होते, त्याला मी काहीतरी खाऊ घालत होते, चमच्याने खाऊ घालत होते आणि त्याच्या वेळेस मी त्याच्याशी बोलत होते. आता नेहमीप्रमाणे त्याच्या आईची एक सवय होती की ती त्याला काहीतरी ज्ञानाच्या गोष्टी नेहमी सांगत असायची, पण तो त्याच्या नादात आपलं खायचं काम चालू होतं आणि त्याच्या आईला वाटायचं मी दररोज त्याला काहीतरी सांगते, तो फक्त ऐकत नाहीये, तो दुसरीकडे लक्ष देतो. पण अचानक त्या दिवशी असं झालं की मी बोलता बोलता अचानक थांबले. पण त्यानंतर जे घडलं ते अविश्वसनीय होतं आणि त्या दिवशीच अंकिता ताई म्हणजे त्याच्या आईला समजलं की तो मुलगा खूप हुशार आहे. त्यांनी काय केलं, आई बोलता बोलता जिथून थांबली होती तो ते पुढचं वाक्य त्याने बोलायला सुरुवात केली आणि त्याच्या आईला आश्चर्याचा धक्का बसला. त्याची आई म्हणाली, अरे वा, की मी बोलताना थांबले आणि तिथून माझा मुलगा चालू झाला. अक्षरशः तो त्यावेळेस फक्त 1.5 वर्षाचा होता आणि इतका हुशार तो कसा असू शकतो, इतकं लक्षात त्याच्या कसं असू शकतं, हे त्याच्या आईला कळायला फार वेळ लागला नाही. तो फक्त ऐकतच नव्हता, तर त्याने माझं पूर्ण बोलणं समजून घेतलं होतं आणि त्याला ते सगळं लक्षातही राहिलं होतं. आणि हीच घटना, याच घटनेमुळे त्याच्या आईला जाणीव झाली, बाळ लहान असलं तरी त्याचं मेंदू सगळं काही ग्रहण करत असतो. आणि याच गोष्टीचा फायदा घेत अंकिता ताईंनी मेहनत घ्यायला सुरुवात केली, ध्रुवला शिकवायला सुरुवात केली की ज्याच्यामुळे त्याचा जगात विक्रम होणार होता. 2 वर्षाच्या बाळाला इतकं हुशार बनवण्यासाठी त्याच्या आईने नेमकं काय केलं, त्याची आई त्याला काय खायला घालायची आणि त्यामुळे त्याची इतकी बुद्धी तल्लख झाली होती, या आता त्या पुढे सांगू लागल्या. अंकिता ताईंनी सांगितलं, ध्रुवला हुशार बनवण्यासाठी त्यांना कोणतीही वेगळी गोष्ट केली नाही, त्यांनी त्याला कोणती विशेष औषधं किंवा अन्न दिलं नाही. त्यांचं रहस्य खूप सोपं आहे, ते म्हणजे प्रेम, संवाद आणि एकाग्रता. अंकिता ताई ध्रुवशी सतत संवाद साधतात. खाऊ घालताना, खेळवताना, अगदी झोपतानाही त्या त्याच्याशी बोलत राहतात. त्या सांगतात, जेवढा आपल्याला एकाग्रता करता येईल, कारण हो ना हो, पुढची पिढी आहे, फक्त आपलीच नाही तर संपूर्ण देशाची संपत्ती आहे. त्यामुळे त्याच्यावर जेवढा फोकस करता येईल तेवढा आपण केला पाहिजे, तर नक्कीच आपण एक उज्ज्वल भविष्य घडवू शकू, असे विचार त्यांनी मुलाखतीतून व्यक्त केले. हे रहस्य ऐकून प्रत्येक महिला, प्रत्येक आईला आश्चर्याचा धक्का बसला, कारण इतकं सोपं होतं पण तितकंच प्रभावी होतं. ध्रुवच्या यशामागं त्याची आई ही साधी पण प्रभावी पद्धत, कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा आहे. त्याच्या आईची मेहनत त्या त्या ठिकाणी त्याला विश्वविक्रमापर्यंत घेऊन गेली. या घटनेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की प्रत्येक बाळामध्ये एक हुशार व्यक्तिमत्व दडलेलं असतं, त्याला फक्त योग्य मार्गदर्शन आणि प्रेम देण्याची गरज असते. अंकिता ताईंनी हेच करून दाखवलं. महाराष्ट्राचं ज्या नाव जगभर गाजलं. ध्रुवचा हा प्रवास केवळ बीडकरांसाठी नाही तर संपूर्ण राज्यासाठी आणि देशासाठी प्रेरणादायी आहे. तुम्हाला ही घटना ऐकून काय वाटलं? नक्की कमेंटमध्ये प्रतिक्रिया कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.